हॉल आहे हॉल. इकडं बाथरूम, किचन, इकडं बाहेरचा रस्ता आहे, किचन आहे किचन. इकडं बाथरूम आहे, हॉल, बाहेरचा रस्ता आहे. चल वरी चला ना, वरती जायचं. चल चल पटकन चल,
वर लाव.
लावते की.
इथं बी घे, इथं इथं.
दार काढ पप्पू,
झालं डॅडी, इथं कुलूप आहे, काढा.
फोडा नारळ तुम्ही, चल फोडा नारळ.
कधी फोडणार?
बघा किती छान पावलं, बघा पाळणाच आहे. हाय फ्रेंड, कसे आहेत तुम्ही? आज आहे दसरा. दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा, हॅपी दसरा. आज हा नवीन म्हणजे हा रूम भेटला आहे आम्हाला. माझं शिफ्टिंग चालू आहे आता, सगळी साफसफाई झालेली आहे म्हणून पूजा वगैरे मी करायला आले होते इथे. छान आहे बघा. आता शिफ्टिंग उद्या करणार आहे. दसऱ्यानिमित्त मी प्रवेश केला आहे, पूजा वगैरे केलेली आहे. हे बघा, हा भेटलेला आहे रूम. हे बघा, हे आहे किचन, ते होतं हॉल आणि हे आहे किचन. आता शिफ्टिंग उद्यापासून करणार आहे. दसऱ्यानिमित्तच आलेली आहे. रूमला सगळं साफसफाई केलं आहे, कलर वगैरे दिलेला आहे छानपैकी. तिकडला रूम आता सोडणार आहे, इकडे शिफ्ट करणार आहे. फक्त त्या साईडला होते, ह्या साईडला येणार आहे आता फक्त, पण त्याच एरियामध्ये. हे बघा, हे बघा पेढे आणलेले आहे गोड म्हणून. पुरणपोळ्याचा स्वयंपाक घरीच केलेला आहे, तेच व निवद वगैरे ठेवले. आता पेढे आजूबाजूला वाटून येते. जाऊ का तुम्ही? येताय? इथं बसा पाच मिनिटं.
ये.
हे बघा, सगळं झालं.